हॅलो, हां बोला ना शेठ.
होय, काय प्रॉब्लेम आहे?
कुठं काय?
अरे मी तुझा मोबाईल घेऊन पळतो, तू माझ्या मागे पळलं पाहिजे ना.
मला नकोय तो मोबाईल.
अरे मी चोरी केली, मी चोर आहे, मला पकड, मला हाण.
मी काय येऊ? मला काय गरज आहे?
अरे तू का मेंटल मेंटल आहे का रे? तुला एक माहिती करता सांगतो, मला हरामचं खायची सवय नाही भाऊ. माझ्या मागं पळ, मला मेहनत लागती, मेहनतीचं मी खातो. तू माझ्या मागं पळणार, मारणार, मला दम लागणार, पण मी कसं बी मोबाईल घेऊन पळणार, ही माझं टॅलेंट आहे. मला चांगलं चोर बनायचे का? पळ ना माझ्या मागं.
मला नकोय मोबाईल तो.
अरे तुला का लय डोक्यात जातोय आता? तुला माहिती आहे का, एखाद्या दगडाला शिल्पकाराचा गाव खायला लागतो, मार खायला लागतो, तेव्हा त्या दगडाची चांगली मूर्ती बनती. तसं मला चांगलं चोर बनण्यासाठी लोकांचा मार खायला लागेल, पब्लिकचं रट्ट खायला लागते. हा? मला असं हरामचं नाही खायचं का? माय माग पळ ना तू.
अजिबात नाही. मी का पळू ते सांग.
अरे तुला का लय डोक्यात जातो का माझ्या? ये ना माग, पळ ना माझ्या राव.
अरे मी का पळू?
अरे अ पाहुणं, इकडे आव, इकडे. पाहुणं, मला सांगा, मी चोर आहे.
हा.
हा, मी ह्याचा मोबाईल घेऊन पळून चाललोय, मग ह्याचं काम काय? ह्याला काय नियम सांगा एकदा.
तुझं काम काय आहे? त्याच्या माग पळ, चप्पल काढ, चपली थूक आणि फान दिसेन त्याला टाक अशी एक. हा.
बरोबर आहे का नाही?
मग काय?
तुम्हाला सांगतो पाहुणं, हल्ला बी नाही हो जागचा.
ती काय मेंटल केस आहे काही?
असला कसला ॲटिट्यूड यांना?
अरे पळ की हान की त्याला.
मी का पळू? त्यांनी मोबाईल नेलाय, तो त्याचा बघन.
हे डोक्यात चक्कर आहे, त्याला काय कळणार होय ना, मेंटल आहे.
बघा, लोक नावं ठेवायला लागले आपल्याला. अहो माझी काय इज्जत राहील? अहो आमचा व्हॉट्सअपला मोठा ग्रुप आहे चोर लोकांचा. हा? तिथं कॅमेरे, CCTV, त्यांनी बघितलं तू माझ्या मागं पळा ना, तर माझी काय इज्जत राहील मार्केटमध्ये सांगा? मी चांगला चोर कसा बनेन? तरी तुझा मोबाईल मला नको. चव घालवायची कामं केली सगळी, इज्जतच नाही राव.
कभी कुछ ना करके भी देखो. Eat five star, do nothing.